खाऱ्या दोडक्याची आज आपण लपचपीत अशी भाजीही बनवणार आहे आणि दोडक्यांच्या शिरची आज आपण चटणीही तयार करणार आहे. दोडक्याच्या शिरची चटणी कशी तयार करायची आहे हीही आपल्याला ह्या रेसिपीमध्ये बघायचं आहे. आणि खाऱ्या दोडक्याचं जे वाटण आहे ना, त्या वाटणामध्ये आपल्याला काय काय घालायचं आहे ही सर्व माहिती आपण या रेसिपीमध्ये दिलेली आहे. रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी Sapna, Sapana's Indian foods cooking रेसिपीमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करत आहे. दोडका बनवताना आज आपण खारा दोडका बनवतोय आणि दोडक्याची जी शिरा आहेत ना त्याची आज आपण चटणी बनवणार आहे. त्यासाठी इथं आपण पाव किलो एवढा दोडका घेतलेला आहे. दोडका मी दोन स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे. धुतलेल्या दोडक्याच्या आता आपल्याला शिरा काढून घ्यायच्या आहेत. आता त्यासाठी आपण इथं सालणी घेतलेली आहे. सालणीने ना दोडक्याच्या सगळ्या शिरा काढून घ्यायच्या. सगळ्या शिरा काढून घेतल्या ना दोडका लगेच शिजलाही जातो, त्याच्यामुळे आपण ना सगळ्या शिरा काढून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला मागची साईड कट करून घ्यायची आहे आणि दोडका इथं बघा आपण चिरून घेणार आहे. चिरून घेताना ना मी मीडियम साईजमध्ये चिरून घेतलेला आहे. त्या दोडक्याला ना आपल्याला आता चारी बाजूनी असा कट लावून घ्यायचा आहे. म्हणजे आपण जो मसाला बनवतोय ना तो मसाला आतपर्यंत जाण्यासाठी आपल्याला असा चाकूने कट लावून घ्यायचा आहे. आता इथं बघा आपण सगळ्या दोडक्याच्या एवढ्या शिरा काढून घेतलेल्या आहेत आणि इथं आपण दोडकाही चिरून घेतलेला आहे. वाटण तयार करण्यासाठी आपण इकडं गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपण थोडंसं बघा तेल घालून घेतलेलं आहे. तेल थोडं गरम झालं की नंतर मग इथं मी मीडियम साईजचा कांदा चिरून घेतला होता, तो तेलामध्ये आपण चांगला परतून घेणार आहे. त्याला एक थोडासा बघा ब्राऊन कलर येईपर्यंत ना कांदा आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. कांद्याला ब्राऊन कलर आला की नंतर मग त्याच्यामध्ये आपण थोडंसं धनं घालून धनं थोडंसं आपण परतून घेणार आहे. त्यामुळे खाऱ्या वांग्याला ना एक धन्याची टेस्ट खूप छान येते. आपण त्याच्यामध्ये आपण थोडंसं जिरंही घालून घेतलेलं आहे. कढीपत्ता आपल्याला घालायचा आहे. कढीपत्त्याचा पण छान असा फ्लेवर बसला जातो. लसूण, हिरवी मिरची आणि एक लाल मिरची आपण चिरून घेतलेली आहे, तीही आता आपण वाटणासंग चांगली परतून घेतली. थोडीशी आपल्याला कोथिंबीरही परतून घ्यायची आहे. आता आपण बघा खडे मसाले घेतलेले आहे, त्याच्यामध्ये दालचिनीचे तुकडे, लवंग आणि मिरी घेतलेली आहे. हे सर्व मसाले ना आपण चांगले परतून घेणार आहे. आणि इथं आपण सुकं खोबरं घेतलेलं आहे किसून, तेही आपल्याला ना चांगलं परतून घ्यायचं आहे. आणि परतवल्यानंतर ना आपण थोडंसं थंड करून घेणार आहे. आणि थंड झालेले वाटण आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये भरून घ्यायचं आहे.
त्या भांड्यामध्ये आता आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. थोडीशी आपल्याला हळद घालायची आहे आणि वाटणामध्ये थोडंसं पाणी घालून ना वाटण आपण बारीक करून घेणार आहे. त्यामुळे वाटण पण चांगलं बारीक होतं. त्याच्यामुळे इथं बघा आपण अशा पद्धतीने ना वाटण तयार करून घेतलेलं आहे खाऱ्या दोडक्यासाठी. त्याच कढईमध्ये आपण इथं बघा थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे आणि तेल गरम होऊ देणार आहे. आपल्याला आता दोडक्याच्या शिराची चटणी बनवायची आहे ना, त्याच्यामुळे मी त्याच्यामध्ये तेलामध्ये लसूण, थोडीशी हिरवी मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर आणि आपण ज्या शिरा काढून घेतल्या होत्या ना दोडक्याच्या त्या घालून तेलामध्ये आपण चांगल्या परतून घेणार आहे. एक ते दोन मिनिट ना आपल्याला शिरा तेलामध्ये चांगल्या परतून घ्यायच्या आहेत. शिरा चांगल्या परतवल्या ना त्यातला एक कच्चापणा निघून जातो, त्याच्यामुळे आपण शिरा परतून घेतल्या. नंतर मग त्याच्यामध्ये ना भाजलेलं थोडंसं आपण शेंगदाणा घालून घेतलेला आहे. शेंगदाणा आणि शिरा चांगल्या परतून घ्यायच्या आणि नंतर मग चवीनुसार आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घालताना चवीनुसारच घालून घ्या आणि तेही आपण चांगलं परतून घेऊन ना थंड करून घेतलेलं आहे. मिश्रण आपण थंड होऊ दिलेलं आहे आणि नंतर मग मिक्सरच्या भांड्यामध्ये भरून ना आपल्याला जाडसर अशी चटणी तयार करायची आहे. आणि त्याच कढईमध्ये अर्धा चमचा तेलामध्ये आपण ना गरम तेलामध्ये अशी परतून घेणार आहे. अशी थोडीशी चटणी परतून घेतली ना तर त्याच्यातला जोही कच्चा वास असतो ना तो निघून जातो आणि चटणीला एक खमंगपणा येतो आणि भाकरीबरोबर खाताना ना ही चटणी एकच नंबर लागते. त्याच्यामुळे आपण ना दोडक्याच्या शिराची चटणी इथं बघा तयार करून घेतलेली आहे. एकदम मस्त होते. अशी दोडक्याचे जेव्हा आपण शिरा काढतो ना तेव्हा त्या फेकून नाही द्यायच्या, अशी त्याची चटणी बनवायची. त्याच कढईमध्ये बघा आपण इथं थोडंसं तेल ओतून घेतलेलं आहे. तेल थोडंसं आपल्याला गरम होऊ द्यायचं आहे आणि गरम तेलामध्ये आपल्याला जो आपण चिरून घेतलेला दोडका आहे ना तो घालून घेतलेला आहे. चमच्याने आपण तेलामध्ये दोडका थोडासा परतून घेणार आहे. असं दोन मिनिट ना दोडका तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा. दोन मिनिट तेलामध्ये परतून नंतर आपण झाकून ठेवणार आहे. असा परतून घेतला की दोडका लगेच शिजतो, त्याच्यामुळे आपण दोडका परतून त्याच्यावरती आपण एक झाकण ठेवलेलं आहे आणि गॅसची फ्लेम लो ठेवून आपल्याला दोडका शिजवून घ्यायचा आहे. कढईवरचं झाकण इथं बघा मी काढलेलं आहे आणि दोडका आपण ना थोडासा असा परतून घेणार आहे. असं एकदा दोनदा ना दोडका आपल्याला परतून घ्यायचा आहे, नाहीतर दोडका खाली चिटकल्या जाईल. त्याच्यामुळे मी काय केलेलं आहे, चमच्याने परतून नंतर मग त्याच्यावरती झाकण ठेवलेलं आहे आणि नंतर बघा आपण पाच ते सहा मिनिटांनंतर झाकण काढलेलं आहे. आता आपल्याला चमच्याने परतून चेक करायचा आहे दोडका शिजलेला आहे की नाही. त्यासाठी मी चमच्यावरती दोडका घेतलेला आहे आणि दोडकाही शिजलेला आहे. शिजलेला दोडका आता ना आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचा आहे.
इथं सर्व दोडका ताटामध्ये काढल्यानंतर त्याच कढईमध्ये थोड्याशा तेलामध्ये मी आणखी थोडंसं तेल ओतून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला मोहरी आणि फोडणीसाठी आपण कढीपत्ता घालून घेतलेला आहे. ते तेलामध्ये थोडासा परतून घेणार आहे आणि मग आपल्याला त्याच्यामध्ये वाटण घालून घ्यायचं आहे. आणि वाटणसुद्धा आता आपण तेलामध्ये चांगलं परतून घेणार आहे. वाटण तेलामध्ये चांगलं असं परतून घ्यायचं. वाटणाला तेल सुटेपर्यंत वाटणना आपण चांगलं परतून घेणार आहे आणि नंतर मग त्याच्यामध्ये थोडीशी आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर घालून आपण वाटण चांगलं तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घेणार आहे. आता वाटणाला पण बघा असं थोडं थोडं तेल सुटायला लागलेलं आहे आणि नंतर मग त्याच्यामध्ये आपल्याला जाडसर वाटलेला ना शेंगदाण्याचा कूट घालून घ्यायचा आहे. खाऱ्या दोडक्यासाठी असा शेंगदाण्याचा कूट थोडासा जाडसरच घालून घ्यायचा आणि नंतर मग त्याच्यामध्ये आपण शिजवलेला दोडका ना घालून घेतलेला आहे आणि तो वाटणामध्ये चांगला परतून घ्यायचा.
दोडका ना असा तेल सुटेपर्यंत ना आपण वाटणामध्ये थोडासा शिजवून घेणार आहे आणि नंतर मग त्याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी अर्धा पेला एवढं घालून घ्यायचं. अर्धा पेला गरम पाणी घालून घेतलं की नंतर चमच्याने आपण इथं परतून घेतलेलं आहे आणि गॅसची फ्लेम लो ठेवून इथं बघा शिजवून घेतलेला आहे. तयार झालेला आहे लपचपीत असा हा दोडका. हा दोडका ना भाकरीबरोबर खायला एकच नंबर लागतो. नंतर मग त्याच्यामध्ये आपण ना थोडीशी अशी कोथिंबीर घालून घेणार आहे.
तयार झालेल्या खाऱ्या दोडक्याची भाजी ना इथं आपण ताटामध्ये घेत आहे. ही भाजी ना एकदम मस्त होते आणि भाकरीबरोबर खायला एकच नंबर लागते. तशी तुम्ही भाताबरोबर पण खाऊ शकता. भाताबरोबर पण खायला एकदम खारा दोडका ना छान लागतो. आणि इथं आपला दोडकाही तयार झालेला आहे खारा आणि आपण शिरची चटणीही तयार करून घेतलेली आहे. म्हणजे दोडक्यांच्या शिरची आपली चटणीही तयार झालेली आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तुमच्या मित्रपरिवारासोबत हा व्हिडिओ तुम्ही सर्वांना शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. भेटू आपण अशाच एक नवीन आणि छानशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.